अनेक जागतिक मुद्द्यांवर देखील दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा होणार आहे. सध्या या ठिकाणची थेट दृश्य आपण पाहतो आहोत. पंतप्रधान नरेंद्र मोदी 2 दिवसांच्या अनौपचारिक दौऱ्यासाठी चीनमध्ये पोहोचलेले आहेत. मध्य चीनमधल्या वुहान या शहरामध्ये पंतप्रधान मोदी आणि चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग हे 2 दिवस अनौपचारिक चर्चा करणार आहेत. भारताच्या परराष्ट्र नीतीमधली अतिशय महत्त्वाची अशी ही घटना असणार आहे. या बैठकीसाठी प्रचंड मोठी कुमक लागलेली होती. उच्चस्तरीय पार्श्वभूमी या बैठकी आधी करण्यात आलेली होती. परराष्ट्रमंत्री सुषमा स्वराज यांनी देखील चीनच्या परराष्ट्रमंत्र्यांची भेट घेतलेली होती आणि त्याचबरोबर अधिकारी पातळीवर देखील अनेक ब्युरोक्रॅट्समध्ये चर्चा झालेली होती. परराष्ट्र खात्याचे अधिकारी चीनला जाऊन आलेले होते आणि या सगळ्यानंतर आता काही महत्त्वाचे निर्णय जे भारत आणि चीन यांच्यामध्ये असणारे जे अनेक महत्त्वाचे मुद्दे आहेत, विशेषतः तिबेटबाबत काही महत्त्वाचा निर्णय या बैठकीमध्ये होतो का, याकडे केवळ भारत आणि चीनचंच नव्हे तर संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे. याबाबत काही तोडगा निघाला तर जगातली ती एक अतिशय मोठी घटना ठरणार आहे आणि त्याच्यामुळे या अनौपचारिक भेटीकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. जे पंतप्रधानांचं वार्षिक कॅलेंडर असतं त्या कॅलेंडरमध्ये या भेटीचं कुठलंही नियोजन नव्हतं. ज्या काही घडामोडी गेल्या काही महिन्यांमध्ये घडल्या त्यानंतर या भेटीचं नियोजन करण्यात आलेलं आहे आणि त्याच्यामुळे कॅलेंडरमध्ये नसलेली पण अत्यंत महत्त्वाची असलेली अशी ही भेट आहे. वुहानमध्ये, चीनच्या वुहान शहरामध्ये मोदी दाखल झालेले आहेत. त्या ठिकाणची ही थेट दृश्य आपण बघत होतो.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.